आपली बायको नेहमी म्हणत असते भोळा आहे ग माझं पिल्लू पण पाप तिला कुठं माहित असते तिचं पिल्लूच गावातलं निळू फुले आहे दिवस झाले तुम्ही मला साडीच घेतली नाही उद्या मला साडी घेऊन द्या बर इथे विष खायला पैसे नाहीत माझ्याकडे हा मला माहितच होत तुमच्याकडे वीज खायला पैसे नसतात म्हणूनच मी घेऊन आले देव का वाटत हा सगळ्या देशामध्ये भारत एकमेव असा देश आहे जिथे डोकं दुखल्यावर गोळी नाही नाईन्टी घेत <laughs> ब्लॉक चा अर्थ काय माहिती का, का शेवटची इच्छा न विचारता डायरेक्ट फाशी दे <laughs> सोबत बोलायला नाही भेटलं तर लग्न झालेल्या बायकांसोबत बोलतील पण हे पोरा आहे साहेब हार थोडी मानतील <laughs>